काय रे?
काय अरे हे फळ कसं काय लागलं एवढं?
काय
आणि फुगवण का झाली का याची वाली?
हो पण ओव्हरऑल झाली ना, चांगली झाली.
काय केलं होतं तू?
स्लरी सोडली.
कोणती?
पवन
हो नागरूची?
हम्म.
हा, कुठं आहे, कशी आहे ती दाखव.
हो.
ही हिच्यामध्ये तर लय काही कंटेन आहे. त्यात फुलविक आहे, फुलविक आहे, सीवीड आहे, अमिनो आहे आणि काऊ गाईचं शेण आणि गोमतीर पण आहे.
हो.
म्हणजे ही एक तर जीवामृत सारखंच झाली गंमत. हा, म्हणजे यांनी हे फळ फुगावलं तुझं आलं.
हो.
हा, आणि ही अजून काय झालं?
शेंडा चालू झाला.
हा,
अं, फुल लागलं, फुलाच फुलाचं फळाचं रूपांतर झालं.
म्हणजे हे, हे फ- फुल आहे, हे काही कुजत होतं ते थांबलं आणि याचं फुलाचं फळात रूपांतर झालं.
हम्म. थांबलं. झालं.
हा, आणि हे फळ पण अं, फुगत होतं.
हो.
अरे बाप. आणि फुटवे, ते फुटवे तर पाहतोच आपण, फुटवे निघाले.
फुटवे, हा फुटवे चांगले निघाले. फुटवे चांगले निघाले.
हा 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 हा. आणि फुलाचं फळात रूपांतर पण होऊ राहिलंय.
हम्म.
बर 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 बर. आणि ही तू कुठून आणली होती?
संगी.
संघवी प्रोडक्ट दिंडोरी. हा, बर बर. मग अं, शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे की नाही वापरली पाहिजे?
वापरलं पाहिजे, चांगले रिझल्ट.
आणि एकरी किती सोडायची आहे?
एकरी ते साधारण पा वीस लिटर आहे, वीस लिटर.
वीस लिटर आहे. बर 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 बर, ठीक आहे, चालेल. मग शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहिलं की या स्लरीनी आज इथं फळ फुगवण, फुलाचं फळात रूपांतर आणि फुटवा हा दिसतोय. तर शेतकरी बंधूंनी हा एक ड्रम एकरी वीस लिटर वापरला पाहिजे. धन्यवाद.